नमस्कार मित्रांनो, मी साईनाथ भालेराव आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण श्रीरामपूर तालुक्यात इथे एक शेवगा उत्पादक शेतकरी यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. आणि याचं येण्यामागचं कारण म्हणजे आपण वर्ष दीड वर्षापूर्वी काही व्हिडिओ शेवग्याचे बनवलेले होते. हे आमचे मित्र आहेत आदरणीय महेंद्र खैरनार साहेब.
नमस्कार.
नमस्कार साहेब. आणि यांचं जे क्षेत्र आहे ते सिन्नर तालुक्यातला चासला आहे. आणि त्यांना त्यांची खासियत आहे की त्यांनी जे बियाणं आणलेलं आहे वसंत माही नावाचं बियाणं, तर ते बियाणं जिथं जिथं त्यांनी दिलंय आजपर्यंत तिथल्या प्लॉटवरती आम्ही 2-3 ठिकाणी 4-5 ठिकाणी जिथून फोन येईल तिथं व्हिजिट केलेलं आहे शेतकऱ्याच्या मागणीस्तव. आणि त्या व्हिजिट केल्यानंतर तिथला जो रिझल्ट आहे तो जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि तुमच्यापर्यंत निश्चितपणे आजपर्यंत त्यांचे प्रत्येक व्हिडिओ जे असतील, शेवगा शेंगाची क्वालिटी असेल, झाडाची क्वालिटी असेल, इतर काही नवनवीन तंत्रज्ञानाचा त्यांनी शेवगा शेतीत वापर केला असेल तर त्यांच्या ज्ञानाचा उपयोग सगळ्या शेतकऱ्यांसाठी व्हावा, सर्वांना त्याचा अनुभव यावा, उपयोग व्हावा, यासाठी आपण हा एक आपला छोटासा प्रयत्न असतो. आणि तो प्रयत्न करण्यासाठी आज आपण श्रीरामपूर तालुक्यातल्या इथे या गावी आलेलो आहे. आणि हे साहेब आहेत, या साहेबांकडे यांचीही भेट घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः आमच्या सगळ्या प्रेक्षकांना आपलं नाव आणि आपल्या गावाचं नाव कोणतं आहे काय आहे ती सगळी माहिती तुम्ही आपण स्वतः द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार. माझं नाव शरद भागचंद मुठे, राहणार मुठे वडगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, ही माहिती आपण त्यांची घेतलेली आहे. तर आपण त्यांना असं विचारणार आहोत, साहेब आपण जो हा शेवगा लागवडीचा निर्णय घेतला आणि महेंद्र भाऊंकडून आपण बियाणं आणलं हे आम्हाला कळालं, तर आपला निर्णय नेमका महेंद्र भाऊंपर्यंत आपण कसे पोहोचलात? म्हणजे नेमकं युट्यूबला आम्ही जे 1-2 व्हिडिओ टाकले ते बघून आपण इथं पोहोचलात की परिसरात जिथं जिथं बियाणं दिलेलं आहे त्या शेतकऱ्यांशी आपण संपर्क करून त्यांच्यापर्यंत पोहोचलात, तर कशा माहितीच तो आपल्याला हे वसंत माही बियाणं घ्यावं ही इच्छा तयार झाली आपल्या?
याचं नेमकं कारण असं आहे, पहिला ऑलरेडी माझ्याकडे शेवगा प्लॉट मी लावलेला होता आणि प्रॉब्लेम असा आला, पाऊस पण चालू होता मागच्या वर्षी भरपूर, फुलं लागायचे, गळून जायचे, सेटिंग होत नव्हती.
बर
म्हणजे मनासारखं आपण जसे यूट्यूबला फेसबुकला व्हिडिओ पाहतो शेवग्या जातीचे, त्याच्यासारखा माझा काय प्लॉट माझा काय येत नव्हता.
बर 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 हम्म
मला असं निश्चित झालं, असं कोणतं ना कोणतं तरी बियाणं असन बा चांगलं, जे कमी दिवसात लवकर फुलं लागन, लवकर सेटिंग होईल किंवा जास्तीत जास्त शेंगा लागन.
बर हम्म हम्म
असं करता करता मी खैरनार शेवगा म्हणून यूट्यूबला तुमचाच व्हिडिओ आला होता शक्यतो भालेराव, असं आहे की नाही, तर त्यांच्या व्हिडिओमधून त्यांनी सांगितलं होतं का त्यांनी जे त्यांच्या बोलण्यातून मला ती स्पष्टता म्हणजे एकदम सत्यवाना जो मला वाटला, मी तो व्हिडिओ पाहिला आणि त्यांचा नंबर घेतला आणि मी भालेराव पाटलांना फोन लावला.
हम्म बरोबर आहे.
यांचा काय
हो, तुमचा मलाही फोन आला होता. बरोबर.
फोन लागत नव्हता, डोंगराच्या मध्ये दरा असं मी तुम्हाला फोन लावल्यावर तुम्ही माहिती दिली. त्याच्यानंतर मी यांच्याकडून बियाणं मागितलं. बियाणं म्हणजे मी टेस्टिंगसाठी बियाणं मागितलं.
बर
खरं म्हणजे पूर्ण प्लॉट लावायची माझी तयारी नव्हतीच, कारण ऑलरेडी मी फसलेलो होतो.
बरोबर बरोबर
आणि सुरुवातीला मी सोलापूरच्या शेवगा शेतकऱ्याकडून बियाणं मागितलं होतं, ते तर उगलंच नव्हतं.
बरोबर
दुसरं कोणी तर मागवलं, त्याचं काय समाधानकारक त्याला काय लाग नव्हता.
आता माझ्या एका मित्राने पण वसंत जातीच्या शेवगाला लागवड केली होती आणि नेमकी त्यांचा स्टेटसला होता एवढं एवढं झाड तशी एवढं एवढं 2-3 फुटात झाड आणि त्याला एवढे फुलं.
बरोबर. हा
माणूस अचंबित झाला, भाऊ कोणती जाते भाऊ नेमकी शोध घ्यायला पाहिजे.
बरोबर बरोबर
त्याच्यावरून त्याच्यात खाली स्टेटसवर न होता वसंत माही शेवगा शेती. मग ते युट्यूबला फेसबुकला सर्च करत गेलो, 3-4 दिवस गेले मला सर्च करता करता.
बरोबर
तिथून मला पहिल्यांदा वसंत माही म्हणून तुमचा नंबर भेटला, कॉन्टॅक्ट भेटला, तुमचा तो पूर्ण व्हिडिओ पाहिला.
बरोबर.
धुळे साईडचा कोणता तरी व्हिडिओ तुम्ही काढलेला होता, ते एवढं एवढं झाड त्याला शेंगा अशी.
धुळ्याचा व्हिडिओ बनवला होता. बरोबर आहे, बरोबर. हो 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 हो
आणि मग ठीक आहे, त्या कॉन्टॅक्ट केला. मी म्हणलं यांचं पूर्ण बियाणं लावायचं नाही, आपण कमीत कमी 3 लाईन इथल्या 3 लाईन इथं ऑलरेडी दुसरा शेवगा होता, 3 लाईन इथं होत्या, 3 लाईन दुसऱ्या शेवग्याच्या, 3 लाईन PKM2 म्हणून या पण जात लावल्या.
बरोबर. हा
आणि ते अंतर होतं माझं 10 बाय 12. पण सगळ्यात आधी फुलं तुमच्या झाडाला लागलेले दिसले मला. एवढं एवढं झाड होतं, कमीत कमी 3 फुटाचं झाड होतं, त्याला फुलं आणि कळी निघलेली दिसली की मला एक उत्साह वाढला मनामध्ये, हे बी 100% खरं आहे भाऊ होते त्यावेळेस.
बरोबर. वा, 3 फुटापर्यंत. हम्म बरोबर आहे
मग ते आम्ही सेटिंग ते बियाणं वगैरे घेऊन आलो आणि 10 बाय 14 या अंतरावर मी माझी नवीन लागवड केली. लागवड केल्यावर जी आपले जे खतं वगैरे असं रासायनिक म्हणा, शेणखत म्हणा, ती मी याला दिलं आणि 2-2.5 महिन्यामध्येच याला फुलकळी पण लागली आणि ते शेंगा आहे ती तुमच्या समोर आहे डायरेक्ट, म्हणजे मागं पुढं पण काही बोलायचा विषय नाही असा डायरेक्ट.
बरोबर बरोबर. मित्रांनो हे बघा, आपण बघू शकता की समजा बऱ्याच वेळेस असं असतं, त्यांनी अनुभव सांगितला की त्यांचं याच्या अगोदरचं आणलेलं बियाणं कुठून आणलं होतं, कोणत्या गावावरून आणलं होतं, आपल्याला त्याच्याशी आपण कोणत्याही कारणास्तव तिकडे जाणार नाहीत, परंतु जो वास्तविकता आहे ती आपण आपल्या समोर मांडण्याचा हा प्रयत्न आहे की त्यांनी तेही व्हिडिओ बघितले, तेही व्हिडिओ बघितले आणि प्रत्यक्षात जो अनुभव त्यांनी छोटंसं बियाणं आणून अगोदर अनुभव म्हणून घेतला ते तुमच्या समोर आहे. हे जे झाड आहे ते आपण बघू शकता कशा प्रकारे याला फुल लागलेलं आहे प्रत्येक झाडाला. आणि हे जे शेवगा उत्पन्नाचं जे काही प्रमाण आहे किंवा शेवगा फुटिंगचं शेवग्याचं जे प्रमाण आहे ते कसं आहे ते आपल्या समोर दिसत आहे. गुच्छच्या गुच्छ प्रत्येक झाडाला आलेले आहेत.
पाठीमागचे पण झाडा पाहून
पाठीमागच्या झाडाला म्हणजे इथून जेवढी झाडं आपण आता बघणार आहोत प्लॉटमध्ये सगळे झाडे बघणार.
मित्रांनो, विशेष म्हणजे आज आहे 29 जुलै. सर्वप्रथम सर्व शेवगा शेतकरी महाराष्ट्रातले जून महिन्याच्या एंडिंगला किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बागाची खरड छाटणी घेतात. पण आज 29 जुलै मित्रांनो, आजही बी या शरद भाऊनी अशा प्रकारचा माल पिकवलेला आहे.
बरोबर आहे.
आणि एवढ्या तुम्ही बघू शकता या झाडाला किती माल लागलेला आहे. आणि हे काही एकच झाड नाही मित्रांनो, कोणत्याही झाडाला तुम्ही माल बघा, प्रत्येक झाडाला माल लागलेला आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, शेंगेची लांबी मापात आहे.
हे बघा.
बरेचसे शेतकरी म्हणतात मला लांब शेंग पाहिजे, पण शरद भाऊ तुम्ही कुठल्या मार्केटला या साईजच्या शेंगेला अडचण आली मला ते सांगा.
आता मी ज्यावेळेस बाजारात शेंगा विकायला जातो त्यावेळेस 10 ते 15 गिरेक म्हणजे मला <laughs> माल ठेवून देत नाही.
बरोबर
एवढे शेंगा विचारलं, शेंग आपरी शेंग आहे, एवढी शेंग आहे आणि हिला गावरान शेंग म्हणून खायला एकदम चवदार आहे.
बरोबर
म्हणजे जे माझे की जे समजा या हप्त्यात जर माझ्याकडून कोणी शेंगा घेतल्या तर पुढल्या हप्त्यामध्ये हमखास ते माझ्याकडे शेंगा नाही येणार मला, असं आहे की नाही.
बरोबर. म्हणजे जी ग्राहकाची आपण कधी कोणताही व्यवसाय म्हटलं तर ग्राहकाच्या मागणीनुसार केला पाहिजे
हां
मुळात मित्रांनो, ही शेंगे मार्केटला याच्यापेक्षा मोठी शेंग असावी असा काही नियम नाही.
आणि हे दिसून येत आहे समोर आपल्याला.
आणि तुम्ही ही मार्केटला एक्सपोर्ट असो, तुमचं लोकल मार्केट असो, तुमचं गावातलं मार्केट, म्हणजे तुमच्या गावातल्या बाजारपासून तालुका, जिल्हा, कुठल्याही मार्केटला तुम्हाला या शेंगेला काही अडचण येणार नाही.
बरोबर. नाही.
आणि आजपर्यंत मी तेच केलेले.
आणि
फारशी लांब शेंग कुठंच विकल्या जात नाही मित्रांनो. ठीक आहे, मी तर या मताच आहे, शेंग लांब असो किंवा आखड असो, पण झाडाला शेंग येणं सुद्धा फार महत्वाचं.
बरोबर.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा दुसरा म्हणजे लोक म्हणतात काळवट जमिनीत शेवगा येत नाही. तिथं माझा मुरुम आहे कमीत कमी 30 ते 40 फूट खोल मुरुम आहे इथं आणि प्युअर काळी जमीन आहे आणि मुरुमामध्ये प्लॉट लावले.
प्युअर काळी जमीन
याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजूनपर्यंत बांबू मी आज बागाला कधी लावेल नाही. आतापर्यंत 2 महिन्यापासून माझा प्लॉट चालू आहे.
बरोबर.
मी फक्त दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारी माल काढतो बाजारच्या विक्रीसाठी. मी अजूनपर्यंत बांबू लावेल नाही आतापर्यंत कधी.
क्या बात.
माझा पहिला जो प्लॉट होता शेवग्याचा, जेव्हा शेवग्याचे भाव उतरले 20 रुपये किलो, तेव्हा त्याला शेंगा लागल्या होत्या.
बर.
भली मोठी बांबूची काठी तयार केली, ती वाकून खाली ओढायची आणि तिनं शेंगा तोडायच्या.
हा हा. बरोबर.
म्हणजे तात्काळ म्हणायचं गेलं तर त्या प्लॉटला तुम्हाला एप्रिलच्या पुढे माल लागायला सुरुवात झाला.
आणि तुम्ही जरा हा एप्रिलच्या पुढं, हा मार्च एप्रिल मध्ये उन्हाळ्यात लावला.
मार्च एप्रिल फुल उन्हाळ्यात माल आला मित्रांनो.
आणि
त्यावेळेस तुमच्या बांधावरच्या शेवग्याला किंवा जो शेतकरी कुठल्याही प्रकारचं काम न करता 100% बाग लोड होतात एप्रिल मे मध्ये. मार्च 15 मार्चच्या पुढे वातावरण एकदम स्वच्छ होतं आणि पूर्ण वीट जास्त ऊन पडल्याच्या कारणामुळे कुठलाही शेवगा असो 15 मार्चच्या पुढे एप्रिल मे मध्ये फुल लोड असतात बाग. पण आपण व्हरायटी जर योग्य निवडली मित्रांनो तर आपली सप्टेंबर पासून चालू होणारी व्हरायटी म्हणजे ज्या वेळेस आज पण तुम्हाला सांगतो 29 जुलै या प्लॉटला आज आता पण सेटिंग आहे बघा, मी दाखवू शकतो तुम्हाला, हे बघा आता पण सेटिंग आहे या प्लॉटला.
बरोबर. बरोबर आहे.
आणि असा ऑड टाइमाला जो येणारा शेवगा आहे त्याला निश्चितच मार्केट पोझिशन ही चांगली भेटते. झाडाचं जर गणित केलं मित्रांनो तर या झाडाला शेंगा मोजता येणार नाही एवढ्या प्रमाणात शेंगा आहे. आणि नुसतं एकच बाजूनी नाही, चौ बाजूनी शेंगा आहे.
बरोबर आहे. हे बघा, इकडून आहे, इकडून आहे, वरच्या बाजूला आहे, या साईडला आहे.
आणि झाडाची हाईट सुद्धा मित्रांनो 5 फुटाच्या वर झाडाची हाईट नसावी, 5-6 फूट शेंडा धरला तर 6 फूट.
6-7
अजून एक विशेष म्हणजे वसंत माहीचं एक महत्व असं आहे मित्रांनो, शेंडा इथं यांनी स्टॉप केलेला आहे, इथं वर मगरी आहेत, शेंडा चालू आहे, पण आता इथं ही मगर फेल गेली मित्रांनो, इथं परत नव्याने मगर निघून शेंडा निघून इथं पण माल लागायला सुरुवात होईल. तुम्ही बघू शकता आता खालपासून परत इथूनच डीप मधून तुम्हाला फोटो भेटणार आहे.
ठीक आहे, इथं पण
हो, आता हा ओरिजिनल आहे बघा, इथली या शेंगा काढायला आल्या आणि त्याच जागेवर परत आपल्याला डबल मगर भेटते.
डबल वगैरे.
हे विशेष आहे ना मित्रांनो, हे वसंत माहीच्या बियाण्यात आहे. आज मी श्रीरामपूरला खास शरद भाऊंना बियाणं दिलं होतं. यांचे वारंवार मला फोन येतात, त्यांना मी मार्गदर्शन करतो. त्यांचे कामकाज शेतीत, शेवगा शेतीत एकदम चांगलं आहे, काही हरकत नाही. पण आपल्या बियाण्याचा आलेला अनुभव आपण स्वतः त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. कारण मी आज श्रीरामपूरला साईनाथ भाऊ आम्ही
मी
बरोबर.
स्पेशल यांचा बाग बघण्यासाठी आणि आपलं बियाणं यांना कितपत चांगलं भेटलं किंवा त्याला त्याच्यातून आलेला अनुभव हा आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे फुलं लागायची कॅपॅसिटी, फुलं आपण म्हणतो सगळ्यात आधी सगळ्यात महत्वाची भूमिका राहते पहिली पायरी फुलं लागणे.
हम्म हम्म हम्म
तर याला ह्या जातीला फुलं लागायची क्षमता अति जास्त आहे.
वा,
फुलं काढाय निघायसाठी याला मी कोणत्या टॉनिकचा वापर करीत नाही, 05234चा वापर नाही.
बरोबर, कशाचीच गरज पडत नाही.
बरोबर.
आणि लोक म्हणतात ब्लूम फ्लावर, मी म्हणतो अजिबात गरज नाही.
हम्म बरोबर.
वसंत माहीची एवढीच खासियत आहे की फुलं लागत नाही. आज पण एवढे मोठे मोठे पाऊस होऊन गेलेले, तुम्ही अजून पण बागावर फुलं पहा किती याच्यावर अजून फुलं.
हम्म हम्म हा बरोबर आहे. जिकडे बघितलं आपण, जिथं जिथं फिरतोय आता सगळीकडे दिसत.
आता 2 दिवसापूर्वी पाऊस झाल्यामुळं फुलगळ झाली, भरपूर फुलगळ झाली, पण तरी कमीत कमी 20-25% फुलं आहे. आणि जर 20 दिवस जर पाऊस उघडला तर फुलं इतके राहतील याला परत तुम्ही परत पुरा पांढरा शुभ्र प्लॉट दिसन परत.
बरोबर.
पूर्ण शेंग. आता या शेंग्याची लांबीचा विषय जर घेतला मित्रांनो, आपण बाजारला जाताना आपण हा पहिल्या मार्केटचा विचार आपण असा करणार आहे, आपण आपल्या गावातल्या तळावरच्या बाजारपासून हा विषय मांडतोय. ही शेंग आपण आपल्या पिशवीत आरामशीर बसू शकतो. याच्यापेक्षा जर 3 फुटाची शेंग असली तर कुठलंच ग्राहक ती शेंग
कापून
घेणार नाही.
घेत नाही.
कापून
बरोबर, घेणार नाही.
अजून दुसरी गोष्ट, या शेंगेची लांबी मापात असल्यामुळं हा गावरान शेवगा सारखाच चवीला पण दिसायला पण आणि ऑलरेडी तसा दिसतो.
घेते, कापून घेते. हा
आणि फुल निघण्याची क्षमता मित्रांनो ह्या आपल्या वसंतमाईंच्या बियाण्याला एवढी आहे.
नाही एवढी मी
तर सपोज माझ्या मते 100% आपलं झाड पूर्ण फुलांनी भरलं, कारण मुळात मगरीची याच्यात लांबीच एवढी मित्रांनो, आता अक्षरशः मला एक मगर तोडावं लागणार आहे ते दाखवण्यासाठी. याला 3-4 ये बर आहे, पण याच्यात समजा आपण जास्त शेंग्यांची अपेक्षा नाही करणार आहे. 4 शेंगा जरी लागल्या आणि या बाकीचे फुलं जरी पडून गेले, सपोज या एका मगरीत फुले असेल माझ्या मते 50-60, 50-60 फुलातल्या आपल्याला 4 शेंगा जरी लागल्या तरी आपलं झाड हे 100% लोड होतंय.
बरोबर.
मित्रांनो 100% फुल निघालं, त्याच्यातले 30% फुल आपलं सेटिंग झालं तरी आपला बाग, आपलं झाड हे पूर्णपणे 100% लोड होत आहे.
आपला उद्देश सफल होतो. बरोबर आहे.
आणि याच्यापेक्षा जास्त लोड माझ्या मते नसावा पण. आता हे बघा, या गुच्छात एका मगरीत इथं 4 शेंगा आहे, या मगरीत इथं 4 शेंगा आहे, हे बघा या मगरीत इथं 3 शेंगा आहे.
4 सेकंद, 4 सेकंद जवळजवळ प्रत्येक
अशी कुठलीच मगर नाही मित्रांनो का त्या मगरीत किंवा एका ठिकाणी 3 किंवा 4च्या पुढे शेंगा, कदाचित 8 पण असू शकतात.
ठीक आहे.
पण 2च्या 3च्या 4च्या खाली एक पण मगर मित्रांनो आम्हाला आढळली नाहीये.
एक पण मगर.
तर या सगळ्यात महत्त्वाचं काय आलं, आजकालचे ज्यांना शेवगा शेती करायची ना ते यूट्यूबचे फेसबुकचे व्हिडिओ पाहून 2 आणि 3 हजार रुपये किलोचे बियाणं घेतात.
बरोबर.
बरोबर.
आणि कमीत कमी पुढं मी स्वतः अनुभव सांगतो, मी स्वतः यूट्यूबचे व्हिडिओ पाहिले, शेवगा असा बाग लोड झाला पाहिजे, तसा झाला पाहिजे, ते यूट्यूबला दाखवतात. अहो ते शेतकरी 99.99% फसवतात डायरेक्ट.
बरोबर.
तुम्हाला जर कोणाला जर डेमो पाहिजे असेल तर माझा पुढला प्लॉट शिल्लक आहे अजून दाखवण्यासाठी, <laughs> मागचा प्लॉट शिल्लक आहे अजून, आहे की नाही.
नाही, आपण इतराची नाव घेऊन आपण इतर व्हरायटीची आपण तुलना
बरोबर. नाही,
हे माझी चौथी वेळ आहे.
आपल्या व्हरायटीची करत नाहीये मित्रांनो. आम्ही कोणाच्याच व्हरायटीला नाव ठेवायला इथं आलेलो नाहीये. फक्त आमची व्हरायटी, सपोज मी डेव्हलप केलेली वसंत माही ही व्हरायटी ही बघण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि सर्वात महत्वाचं, मी माझ्या तोंडून न सांगता आलेल्या पुढील शेतकऱ्याचा आपण मनोगत ऐकत आहे. आता अजून एक गोष्ट आहे मित्रांनो, आपल्याला थोडा कॅमेरा इकडे घ्यावा लागेल. आता जे फुटव्याबद्दल मी जे बोललो, आता हा शेंडा मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा इथं स्टॉप केलेला आहे. प्रत्येक कांड्यामध्ये प्रत्येक शेंडा निघून मगर निघायला सुरुवात झाली मित्रांनो.
शेंडा निघून मगर लगेच सर.
किंवा हा शेंडा स्टॉप जरी नसता केला तरी आपल्या वसंत माहीची हीच खासियत आहे, कुठून पण परत 1 to 1 चालू होऊन जात.
मगर निघायचं. बरोबर.
हे एक झाड,
हे बघा, हे दुसरं झाड बघू शकता मित्रांनो. आता ह्या झाडाला शेंगाची लांबी अक्षरशः चांगली झालीच असते मित्रांनो, पण या झाडाचा जर विचार केला तर त्याला आज माझ्या मते शेंगा मोजतात मोजायच्या पलीकडलीच गोष्ट झाली त्याची.
मोजण्याच्या पलीकडे.
पण माझ्या मते आजच्या मितीला त्याला 25 किलो माल आहे.
बरोबर.
आजच्या मितीला 25 किलो माल हा 100% त्या झाडाला
हे एक झाड इकडे, हे एक लोड, हे सुद्धा पुरं
आहे भेटतो. आज शरद भाऊ किती महिन्याचा प्लॉट झाला हा तुमचा?
हा नोव्हेंबर मध्ये समजा 7 महिने 8 महिने 8 महिने धरून चाला सर, 8 महिने चालू, 15 मे पासून चालू, 1 मेच्या आधीपासून म्हणजे थोडाफार चालू करतो आम्ही.
8 महिने. आणि 2 चालू कधीपासून झाला? साधारण मित्रांनो नोव्हेंबर मध्ये तुम्हाला मी बियाणं दिलं, त्याच्यानंतर किती दिवसांनी प्लॉट चालू झाला?
हा नोव्हेंबर मध्ये तरी थंडीचे 2 महिने झाडाची वाढ झालीच नाही. सगळ्यात मोठं म्हणजे आतमध्ये थंडी जर नसती तर हा आपण 5 महिन्यात 4 महिन्याची शेंग काढली असती आपण याची.
बरोबर, त्यावेळेस थोडं स्लोच असतं झाड.
थंडी नसती तर, थंडी असल्यामुळे काढलं.
मित्रांनो ऐकायला तुम्हाला अवघड वाटेल किंवा खोटं वाटेल, पण हे आलेला अनुभव आहे आणि ही हकीकत आहे.
बरोबर.
आपण 4 महिने म्हणत नाही, शरद भाऊंनी 4 महिन्यात प्लॉट चालू केला, ठीक आहे, त्यांनी तेवढं श्रमदान घेतलं, त्याच्यात जीव ओतला, त्याच्यानंतर त्यांनी 4 महिन्यात प्लॉट चालू केला. पण तुम्ही काम कमी जरी केलं तर 6 महिन्यात आपला शेवगा उत्पन्न द्यायला सुरुवात करतो म्हणजे करतो, ही काळ्या दगडावरची रेग आहे होऊन जात. अजून काय सांगशाल शरद भाऊ तुम्ही?
काय नाही, फक्त तुमच्या माझा सगळ्यात आनंद जास्त होतो. पहिले मी रोज घरच्यांचे घोडे खायचो, पहिला शेवगा लावला <laughs> काय लावून ठेवले, काठ्या आल्या, बांबू आले, कापून रोटा मारून टाक, सोयाबीन कर.
बरोबर बरोबर बरोबर. हा हा हा. किंवा घरचे बोलणार, गाव बोलणार,
बरोबर.
आणि गावातल्या पण लोकांनी भरपूर नाव ठेवलं, वाया गेलो आणि काय कुठं नाही करतो बाबा.
मित्र परिवार बोलणार.
मागच्या वर्षी म्हणजे मला उत्पन्न 1 रुपयाचं हातीने आलं, पण शेवगामध्ये माझी जिद्द आणि चिकाटी, म्हणलं मी असं कोणतं ना कोणतं बियाणं शोधीन, असं बियाणं मी 100% सापडीन.
बरोबर.
आणि असा जो युट्यूबच्या फेसबुकच्या व्हिडिओमध्ये आपण जे शेवगा पाहतो, शेवगा लागेल, त्या प्रकारचा प्लॉट मी माझ्या वावरामध्ये मी 100% आणीन. आता मी <laughs> लावलं आणि जेव्हा यांचा म्हणजे महेंद्रभाऊचं भरपूर मार्गदर्शन भेटलं मला. शेवटी अंतर 10 बाय 14 माझा लागवडीचं अंतर आहे, त्याच्यामुळं आतापर्यंत शेवग्याला काय काय आलं त्यांनी पण मला भरपूर मार्गदर्शन केलं.
बरोबर.
समजा खोडापासून.
मित्रांनो, साईनाथ भाऊ उभे ह्या गुच्छाला
हां हां हां.
4-5 शेंगा लागलेल्या आहेत.
पाच सांगा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आई, माझी मम्मी, मी राहतो शेवगा तोडायला. माझी मम्मी पहिल्या बागाला आले का उन्हाळ्यात आलं शेवा, जेव्हा 5 रुपये किलो शेंग झाली, रोज आम्हाला त्या बागाला काठी लावावं लागायची.
बरोबर आहे, बरोबर.
आता तुमच्या समोर आहे, हाताने शेंगा धरले, अजून एकदा पण या बागाला मी काठी लावलेली नाही आतापर्यंत. आता बाग आता आणि जर परमेश्वर
बरोबर. चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर कदाचित मला एक सांगावंसं वाटतं की बऱ्याच शेतकऱ्यांना, व्हिडिओ पाहणाऱ्यांना असा प्रश्न पडला असेल की साईनाथ भाऊ महेंद्र भाऊंसोबत जातात, वैयक्तिकरित्या यांचा काही स्वार्थ आहे काय?
मित्रांनो,
परंतु आजपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरचे जर व्हिडिओ सगळे ऑब्झर्व केले, बघितले, तर तुम्हाला नक्की कळेल की जे समाजासाठी चांगलं असेल, हिताचं असेल, प्रत्येकासाठी चांगलं असेल, तेच मी आजपर्यंत चॅनलवरती टाकलेलं आहे. दुसरी गोष्ट, ते टाकण्यामागचं कारण ज्यावेळेस महाविद्यालयीन शिक्षण चालू होतं त्यावेळेस राष्ट्रीय सेवा योजनेत लासलगाव महाविद्यालयात मी काम केलेलं आहे आणि ते जे संस्कार आमच्यावरती झालेले आहेत विद्यालयामार्फत, लासलगाव महाविद्यालयामार्फत, तर ते संस्कार आमच्या अंतरंगात उतरलेले आहेत आणि त्याच्यानुसार जे समाजाच्या हिताचा असेल, फायद्याचा असेल, तेच फक्त समाजापर्यंत पूर्ण वास्तविकतेने पोहोचवणं हे खरं तर आज प्रसार माध्यमांचं काम आहे. परंतु बरीचशी प्रसार माध्यमे वेगळ्या पद्धतीने काम करतात, तिकडे आपल्याला जायचं नाही. पण जो आत्ताचा इतक्यात त्यांच्या तोंडून शब्द ऐकला तुम्ही की बाकीचे शेतकरी मला म्हणत होते वेडा झाला किंवा पूर्वी ज्या मी शिव्या खायचो त्या आज बंद झाल्या, कारण माझ्या हातात हा
लोकांच्या पण आणि घरच्यांच्या पण, कारण
नाही, पंचक्रोशीतले
घरच्यांच्या पण की प्रत्यक्ष ते प्रोडक्ट माझ्या हातात आहे, म्हणून हे सगळं तुमच्यापर्यंत घेऊन
दुसरी व्हरायटी लावल्यामुळे मित्रांनो
जिल्ह्यातले जेवढे माझे मित्र आहे गावातले भरपूर लोक येतात, म्हणजे शेवगा पाहतात.
येण्याचा माझा हा प्रयत्न असतो. हा
म्हणजे माझ्या गावातल्या लोकांनी आतापर्यंत हे झाड आणि हाताने शेंग तोडणं अजूनपर्यंत पाहिलं नव्हतं. माझ्या गावात तर पाहिलं नव्हतं.
बरोबर
युट्यूबला फेसबुकला भरपूर व्हिडिओ वगैरे पाहिले असेल, पण प्रत्यक्ष लाईव्ह डेमो माझ्या आईने जेव्हा पाहिलं, माझ्या भावाने जेव्हा पाहिलं, जेव्हा घरच्या जेव्हा फॅमिली पाहतात किंवा शेजारच्या वावराला पाहतात, येतात हक्काने 2-4 शेंगा कालनाला तोडून नेतात, तरी आपण काय म्हणत नाही, कारण आपली ती <laughs> मराठी माणसाची एक सवय वानोळा द्यावा बस सगळ्यांना, आहे की नाही?
बरोबर
नाही, बरोबर आहे. वानोळा दिल्याने कुठल्या गोष्टीचं कमी पडत नाही.
आहे. आतापर्यंत
जेवढं आपण वानोळा देणार त्याच्या काही पटीनं देव पण आपल्याला देणार आहे.
माझ्या माझ्या घरी जर कोणी बागात शेवगा शेवायला नेलं, भाजी पुरत्या शेंगा देतोच मी वानोळा नाव आहे. मी अजूनपर्यंत कोणाकोण पैसे नाही घेतले अजूनपर्यंत, आहे की नाही?
बरोबर.
आणि सगळ्यात मेन म्हणजे उत्सुकता अशी आहे की एक जे आतापर्यंत या शेंगा आहे, खाली बघा, खाली बसून कोणी शेंगा तोडता का अजिबात?
हे बघा.
<laughs> म्हणजे हे असं आहे, म्हणजे समोर तुमच्या, म्हणजे असं पण काही नाही का कोणी म्हणजे फेक व्हिडिओ बनवले, नवीन ते टेक्नॉलॉजी आली, तसं पण काही नाही आहे की नाही?
बरोबर.
कोणाला जर वाटत असेल माझ्या बाग पाहायला यायचं तर बिंदास पाहायला येऊ शकतात. आणि कोणी असो माझ्या गावात शेतकरी जर कोणाला बिया नाही घ्यायचं असेल तर मी महेंद्र भाऊचं नाव सुचवतो डायरेक्ट, म्हणजे त्यांचं.
बरोबर.
मित्रांनो, माझ्या पुढे एकच प्रश्न आहे, म्हणजे मी तुमच्या पुढे एकच प्रश्न मांडतो. बियाणं घ्यायचं असेल तुम्हाला मित्रांनो, आमच्याकडं चास ही गाव असं आहे का गावाला एक 80% पूर्ण गावाला शिव ही डोंगराची लाभलेली आहे. त्या डोंगरा अभावामुळं आमच्या एक 60% परिसरात गावात 4 टावर आहे.
पण 60% परिसरात आम्हाला कुठल्याही प्रकारचं नेटवर्क नाही आहे.
नेटवर्क नाही.
जर तुम्ही व्हिडिओ बघून तुम्ही जर लगेच कॉल करत असाल आणि जर माझा कॉल लागला नाही तर तुम्ही हा विचार करू नका का हे फक्त व्हिडिओ बनवतात, यांचा फोन कधी लागत नाही.
<laughs> बरोबर.
कारण मुळात मी शेती वर्गातला माणूस आहे. माझं फोकस बियाण्यापेक्षा माझं शेवगा शेतीमध्ये मोठं काम आहे.
शेत.
मी शेंगाला जास्त प्राधान्य देतो बियापेक्षा. पण आपले जे शेतकरी फसल्या जातात बियाण्यामध्ये, म्हणून मी एक आपले चांगले शेतकरी ज्या शेतकऱ्याला खरोखर शेवगा करायची इच्छा आहे असे शेतकरी फसू नये इतर बियाण्यांमध्ये.
बरोबर.
मी सगळंच बियाणं चुकीचं असं पण म्हणणार नाही मित्रांनो, बरेचसेच प्रोडक्ट बियाण्याचे हे फसवणुकीचे असतात. कारण मी स्वतः 3 वर्ष मीच 3 एकराला फसलेलो आहे, तेव्हा मी इतरांना मी काय आता मी 3 वर्ष बाग ठेवून 3 वर्षांनी काढलेला आहे.
मी
पहिल्या ज्या माणसाकडून बियाणं आणलं साईनाथ भाऊ, त्या माणसाने 1 एकरसाठी मला अतिउत्तम बियाणं दिलं. नंतर मी 4 एकरासाठी बियाणं आणलं, 3 वर्ष त्या झाडाला एक पण शेंग आली नाही.
बाप.
मी त्या माणसाचं नाव नाही सांगणार, ठीक आहे, त्यांची काही चूक नसावी कदाचित, काय परमेश्वराने आपल्याला काय झालं असेल ते
बरं.
नाही नाही मी सुद्धा
राम जाणे. पण मित्रांनो, अशा पद्धतीचं बियाणं जर तुम्ही पहिल्यांदा जर घेतलं तर याच्या अगोदर तुमच्याकडे जर बागच नसेल आणि पहिल्यांदा ते तुम्ही 2-3 वर्ष जर तुम्ही त्या शेवग्याचा अनुभव घेतला तर तुम्ही कमीत कमी जो शेतकरी भेटेल त्या शेतकऱ्याला सांगशाल का शेवगा हे पीक लावू नको किंवा हे शेवगा पीक हे करू नको. हे फक्त बियाण्यातला फरक असतो मित्रांनो. याच्यामुळं गॅरंटेड बी घ्या, जो फसू नये अशा शेतकऱ्यांना बियाणं माझ्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. तुम्ही माझा कॉल जर लागला नाही तर तुम्ही साईनाथ भाऊंना फोन करू शकता किंवा नाही तर मग एक व्हॉट्सअप मेसेज टाकून द्या, मी तुम्हाला स्वतः कॉल करेन मित्रांनो.
व्हॉट्सअप.
आज मी फक्त बाग बघायला आम्ही दोघं शरद भाऊंच्या इथं श्रीरामपूरला आम्ही 90 किलोमीटर आलेलो आहे मित्रांनो.
संपर्क झाला नाही तर व्हॉट्सअपला कॉल. बरोबर.
आणि हे सत्य तुमच्या पुढे
हे
नाही नाही सत्य म्हणजे कसं, युट्यूबचे फेसबुकचे व्हिडिओ पाहून कोणी पण भरपूर 99% लोक शेवग्यातून कुरिअरना बी मागवतात.
ठेवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
जे आपला अशी सेटिंग आहे, असा माल लागवतो, अशा शेंगा लोंबेले 40-50 किलो माल लागवतो पहिल्या वर्षी.
बरोबर.
हे सगळं खोटं आहे. कारण मी स्वतः माझी चौथी वेळ आहे यांची बी लावायची. यांचं बिन बी लावताना फुकून लावलं मी. आधी 3च लाईनी लावून पाहिलं, टेस्टिंग करून पाहिलं याला फुलं यायचं का नाही, फुलं आले मग त्याला हा प्रयोग केला मी.
सर्वात महत्वाचं, बऱ्याचशाच बियाण्यांमध्ये बाहेरून बियाणं येतात मित्रांनो, कमी बाजार असल्यामुळे बियाणं शेतकरी घेतात.
बरोबर.
पण स्वतः शरद भाऊंना आलेला अनुभव असा आहे, 2 वर्ष 2 ठिकाणून बियाणं घेतल्या, कमी भावाचं बियाणं घेतलं मित्रांनो, 1% सुद्धा जर्मिनेशन झालं नाही असं ते त्यांच्या तोंडून सांगतात.
आता त्याचं नाव पण घेतलं तर नाव
जर्मिने नाही, नाव
नाही
नाही घेतलं.
नाही घ्यायचं आपल्याला, नाव नाही घ्यायचं, पण अशी फसवणूक कुणी करू नये मित्रांनो.
नाही, नाव नाव नाव.
कारण आपणही शेतकरी असतो, पुढलाही घेणारा शेतकरी असतो. जर्मिनेशनच जर होणारं बियाणं नसेल, तुमचं जास्त जुनं बिया असेल, तुम्ही फेकून द्या. तुम्ही कशाला इतर शेतकऱ्यांची फसवणूक करताय?
आणि चांगला प्रसिद्ध शेतकरी शेवग्या म्हटलं तो, ज्याच्या कोणी बियाणं प्रसिद्ध शेतकरी.
8 मे पासून आपल्या महाराष्ट्रात पाऊस चालू झाला आहे. आज 2 महिने झाले तरी झाडावर माल आहे. याचं कारण काय? बियाणं चांगलं आहे म्हणूनच याच्यावर माल आहे.
फुलं निम्मे दिसेना का?
आणि दुसरी गोष्ट, शरद भाऊंचंही कामकाज चांगलं आहे. तुम्ही प्रत्येक झाड बघू शकता मित्रांनो, प्रत्येक झाडाला माल आहे. प्रत्येक झाडाला हे बघा, आता ही फांदी मित्रांनो इथं स्टॉप झाली. आता हे बघा, इथं इथं फुटवा आला, इथं फुटवा आला, इथं फुटवा आला. आता इथपर्यंत हिला कुठल्याच प्रकारचा स्टॉप नाही मित्रांनो. तर एवढे फुटवे हे या झाडाला झालेले आहे. शरद भाऊ, तुम्ही फुटवे मोजू शकता. या फांदीला झालेले फुटवे बघा, त्याचा स्टॉप कुठं आहे,
हा, भरपूर फुटू याला.
बरोबर ना? आणि नुसते फुटवे नाही झाले मित्रांनो, या फांदीत रूपांतर झालं. आता हे बघा, ही फांदी आता ही वाढतच राहणार आहे, पण याला किती मगर आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 मगर इथं आहे. आता सपोज जर आपण शेंडा स्टॉपिंगला जरी आपण मागे पुढे झालो मित्रांनो, तर घाबरायचं काही एक कारण नाही आहे.
हे पण
हे बघा, हे झाड पण अतिउत्कृष्ट आहे मित्रांनो. प्रत्येक झाडाला माल आहे.
शेंग म्हणजे गावरान
आणि विशेष महत्वाचं विशेष म्हणजे झाडाला लागलेली शेंग आणि त्याचा हिरवेगारपणा हा अतिउत्कृष्ट आहे. थोडा या डावणीमुळे थोडा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, पण आता साहजिकच आहे, वातावरणच खराब आहे, पावसाचं वातावरण असल्यामुळे हा असा प्रकार राहणारच आहे.
बुरशीनाशक मारलंच नाही मी.
म्हणतो. आणि जी संधी तुम्ही मला दिली त्याबद्दल परमेश्वराचे मी आभार मानतो की मला हे सगळं.
आणि शेवटची एक विनंती माझी, शेवटची विनंती अशी का कमी भावाच्या बिया मागे शेतकऱ्यांनी पळूच नाही. 2 आणि 3 हजार रुपये किलो, 3, 3.5, 3,000 रुपये, 4,000 रुपये किलोच्या बियाच्या मागे पळू नये. काय होतं, एकदा मी म्हणजे ठिबकचा खर्च, बियाचा खर्च, खताचा खर्च असा करता करता एकरी 50-60 हजार निघून जातात. आणि ज्यावेळेस शेंग लागत नाही त्यावेळेस मग तोंडात मारायला कोण राहत नाही आपल्याला.
मुळात विषय असा आहे मित्रांनो, ज्याचं बियाणं गॅरंटेड नसतं तो 1000 रुपये किलोपासून बियाणे विकायला सुरुवात करतो.
<laughs> असं
त्याला ते बियाणं फक्त सेल करायचं असतं मित्रांनो. जो 2 पैसे वाढून घेतो बियाण्याचे, कारण त्याला फसवणूक करायची नसते पुढल्या माणसाची, त्याच्यामुळे ते गिऱ्हाईक परत रिपीट होतं. दुसरी गोष्ट, शेंग बियाणं तयार करणं एवढी पण सोपी गोष्ट नाही मित्रांनो. या वर्षी माझा मेला पाऊस चालू झाल्यामुळे माझं बियाण्याची फार मोठी नुकसान झालेली आहे. मला जिथं 5-6 क्विंटल बियाण्याची अपेक्षा होती त्या प्लॉटमधून, त्या प्लॉटमध्ये अक्षरशः मला 30 किलो बियाणं हाती लागलं. म्हणजे शेंग मनगटावानी शेंग जाड होती मित्रांनो, त्याच्यानंतर ती वाळायला सुरुवात होते, त्याच्यानंतर ती झाडावर शेंग वाळून दिल्याच्या नंतर बियाणं आपल्याला झाडावर तयार करावं लागतं. मग ती शेंग फोडून आपल्याला बी सोलून, शेंग सोलून बियाणं आपल्या ताब्यात येतं. पण मेला पाऊस चालू झाल्यामुळं ते पूर्णपणे बियाणं खराब होऊन गेलं. शेंगेमध्ये पाणी जाऊन ते बियाणं पूर्ण खराब झाल्यामुळं मला यावर्षी बियाण्याचं उत्पन्न कमी झालं. त्याच्यामुळं कुणाला असं काही वाटून नाही देऊ का बियाण्याचे बाजार फार आहे. जे माझ्याकडे थोडकं बियाणं आहे ते मी देणारच आहे. आणि चांगलं बियाणं घ्या, आणि सर्वात महत्त्वाचं, आत्तापर्यंत कुठलेच बियाणेवाले बी विकल्याच्या नंतर स्वतः प्लॉट व्हिजिटवर जाऊन, प्लॉटला जाऊन कुणीच बियाण्याबद्दल माहिती दिली तर माझ्या मते तर नाही आहे. पण आमचा हा साईनाथ भाऊचा ना माझा हा दुसरा उपक्रम आहे का दुसऱ्या प्लॉटवर आम्ही आलो आहे. आणि भरपूर प्लॉट असे आहे मित्रांनो का ठीक आहे, आपल्या कामांच्या ॲडजस्टमुळं किंवा अंतरामुळं मला जाणं शक्य होत नाही मित्रांनो, पण प्लॉट व्हिजिटला एखाद्याने बोलावलं तर मित्रांनो मी जात असतो, काही हरकत नाही.
बरोबर
आणि दुसरी गोष्ट, हा जो आनंद आहे आपल्या बियाण्याचा, पुढला शेतकरी ज्यावेळेस समाधानी आपल्याला दिसतो त्यावेळेस हा जो झालेला आम्हाला साईनाथ भाऊला आणि मला जो आनंद आहे हा फार मोठा आहे.
बरोबर. हे बघा मित्रांनो, अक्षरशः पूर्ण मातीला शेंग, खाली मातीला शेंग
कोणत्या महिन्यात केली पाहिजे लागवड?
लागवड तुम्ही आता करू शकता, काय हरकत नाही.
टेकलेली आहे इथं. म्हणजे एवढ्या चांगल्या प्रकारे इथं झाडाला शेंग आलेली की अक्षरशः ती
डाळिंबामध्ये जर लागवड केली तर
डाळिंब घेणार का तुम्ही? शेवगा घेणार? शेवगा.
झाड आणि माती
तुम्ही कशात काय आंतरपीक घेणार?
नाही, डाळिंब लावलेली आहे.
हा ना, मग कशाला डाळिंब मध्ये नका घेऊ.
सेपरेट घेऊ.
तुम्ही एकच फोकस करा.
आपल्या खांद्याच्या उंचीचंही नसेल, 5-6 फुटापर्यंत आज झाड आहे. पण तू या शेंगाचं प्रमाण जर बघितलं आपण तर अतिशय चांगलं आहे आणि इतकं छान प्रोडक्ट आहे इथं समोर लाईव्ह डेमो आहे आता आपल्याला. हा काही कुठून आपण कम्प्युटराईज बनवलेला नाही, हा आपल्याला समोर हे दिसतायत अक्षरशः आपल्याला शेंगा हवं तर हातात घेऊन दाखवताना दिसतायत ते शेंग,
हे बघू शकता मित्रांनो,
कमराच्या खाली शेंगा आहे.
कमराच्या खाली शेंगा आहे, म्हणजे बसून शेंग तोडायला लागेल अशी परिस्थिती.
हे बघा मित्रांनो,
हे बघा आता हे जर बघितलं
लोकांनी व्हिडिओ बनवले.
आता
मित्रांनो हीच किमी आहे वसंत माही, ही वसंत माहीची किमी आहे आणि याला म्हणतात वसंत माहीचं बियाणं. <laughs> ठीक, एक फोटो घेऊ आपण झाडापाशी.
चला आपण शरद भाऊंचे आभार मानूया, ही संधी आम्हाला आपण उपलब्ध करून दिली आणि आपला अनुभव आमच्याशी, आमच्या सगळ्या प्रेक्षकांशी आपण सांगितला.
कुठून बंद कर. हे बटन दाबायचे.